नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. कंसवध. जेव्हा श्रीकृष्ण बलरामांबरोबर रंगभूमीवर आले तेव्हा त्याच्या हातात हत्तीचा दात होता. तो रक्त आणि मेदानी त्याचे शरीर माखले होते आणि तो सिंहाप्रमाणे गर्जना करीत वाऱ्यासारखा संचार करीत होता. त्यावेळी सर्व लोक श्रीकृष्णाच्या आजवरच्या अद्भुत लीलांचा उल्लेख करीत, हाच तो कृष्ण, हाच तो बलराम, हा कृष्ण विष्णूचाच अंश आहे, हा निश्चितपणे पृथ्वीचा भार हरण करणार असं म्हणू लागले. हे ऐकून देवकीचा ऊर भरून आला. वसुदेवाला कृष्णाचं मुख पाहायला मिळालं म्हणून आनंद झाला. राजाच्या अंतपुरातील स्त्रियाही डोळे विस्फारून कृष्णाकडं पाहू लागल्या. कंसाचा चेहरा मलूल पडला होता, तरी पण त्याने कृष्णाला क्रोधपूर्ण नजरेने बघितले. कृष्णाच्या हातात असलेल्या हस्तिदंतांमुळे कृष्ण जणू काही एखाद्या पर्वत शिखरावरील चंद्रमाच्या अर्धबिंबाप्रमाणे दिसत होता. कृष्ण सिंहाप्रमाणे गर्जना करीत होता. तेव्हा अत्यंत रागावलेल्या आणि रागावण्याने लाल बुंद डोळे झालेला तो कंस अत्यंत महाबलवंत चाणूराला कृष्णाबरोबर युद्ध करण्याची आज्ञा देता झाला. तो प्रतियोद्ध्याला अंध करणारा व कपटी होता. त्याचप्रमाणे पर्वतासारख्या विशाल शरीराच्या महाबली कपटी मुष्टिकाला क्रुद्ध झालेल्या कंसाने बलदेवाबरोबर युद्ध करायला सांगितले. कंसाची आज्ञा ऐकून जनतेत एकदम शांतता पसरली. दोन सुकुमार बालकांना महाकाय मल्ल योद्ध्यांप्रमाणे युद्ध करायचा आदेश. सर्वजण स्तब्ध झाले. कंस असा आदेश कसा देऊ शकतो? कंसाला युद्धाचे नियम माहीत नाहीत काय? इथे कंसाने चाणूराला श्रीकृष्णाशी अत्यंत सावधतेने युद्ध करून त्याचा वध करायची आज्ञा दिली. कंसाची आज्ञा ऐकून संपूर्ण गोप समाज उठून उभा राहिला. ते म्हणाले, ह्या सभेत कुठल्याही प्रकारच्या शस्त्राचा उपयोग न करता केवळ बाहू कौशल्याने मलयुद्ध करण्याचा नियम आहे. मलयुद्धाच्या मध्ये पाणी आणि दह्याचे बुदले देण्याची व्यवस्था आहे. मलयुद्धाच्या नियमाप्रमाणे बसलेल्यांशी, बालक बालकांशी, दुबळे दुबळ्यांशी आणि वृद्ध वृद्धांशी युद्ध करतील. कौशल्य आणि शक्ती प्रदर्शन हाच या खेळाचा उद्देश आहे. पराजित होऊन धराथाई झालेल्या मल्लावर प्रहार केला जाणार नाही.
कृष्ण आणि बलराम गोपसमाजातील वीर बालके होते. गोपसमाजाला त्यांचा अभिमान होता. तरी पण कंसाच्या विचित्र आज्ञेमुळे ते क्षुब्ध झाले होते. अनेक जण म्हणू लागले, कृष्ण बालक आहे आणि चाणूर हा विशाल काय मल्ल. कृष्ण आणि चाणूराचे युद्ध हा अन्याय आहे. गोपाळांच्या या वक्तव्यामुळे सभेत एकच गोंधळ उडाला. तेव्हा श्रीकृष्ण मोठ्या आवाजात म्हणाला, जरी मी बालक असलो तरी चाणूर महाकाय मल्ल, तरी मी राजाज्ञेचा मान राखून त्याच्याशी युद्ध करेन. मी कुठल्याही नियमांचे उल्लंघन करणार नाही आणि माझ्याद्वारे बाह्ययुद्धाच्या कुठल्याही सिद्धांतांची उपेक्षा होणार नाही. कृष्णाच्या घोषणेने सर्वजण उल्हासित झाले, पण गोपाळांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. तेव्हा श्रीकृष्ण आणि चाणूराचे मल्लयुद्ध सुरू झाले. कृष्ण आणि चाणूराचे युद्ध पाहून वाटत होते जणू काही दोन महाकाय बलशाली हत्ती आपापसात झुंजत आहेत. त्यांचे युद्ध कौशल्य वाखाणण्याजोगे होते. परस्पर बचाव आणि प्रहार करत ते दोन योद्धे कधी एकमेकांना खाली पाडत तर कधी मुष्टियुद्धात प्रहार करत, कधी छातीस छाती भिडवीत. या युद्धात कुठल्याही प्रकारच्या शस्त्राचा प्रयोग केला जात नव्हता, पण मांडी ठोकण्याचा आवाज एखाद्या वज्रपातासारखा वाटत होता. दोघांचे युद्ध कौशल्य बघण्यासाठी प्रेक्षक उठून उभे राहिले. तेव्हा त्यांचे मुख घामाने डबडबलेले आहे व ज्याने कृष्णावर आपली दृष्टी रोखली आहे अशा कंसाने मल्लांचा उत्साह कमी करण्यासाठी ढोल, ताशा, नगारा आदी वाद्य बंद करण्याची आज्ञा दिली. तेव्हा आकाशात उपस्थित देवगणांनी त्यांची दिव्य वाद्ये वाजवण्यास सुरुवात केली. मग श्रीकृष्णाच्या विजयाची कामना करत देवगण आकाशात संचार करू लागले. त्याच वेळी सप्तर्षींनी श्रीकृष्णा चाणूराचा अंत करण्याची विनंती केली. तेव्हा कृष्णाने अधिक क्रीडा न करता चाणूराचे बळ तीक्ष्ण केले. तेव्हा पृथ्वी कंपित झाली आणि कृष्णाच्या मुकुटातील मणी निष्ठून पृथ्वीवर पडला. श्रीकृष्णाने तेव्हा चाणूराला आपल्या भुजांनी खाली वाकवून आपल्या दोन्ही पायात धरले. त्याच्या डोक्यावर भरपूर मुष्टी प्रहार केले. तेव्हा चाणूराचे रक्त आणि अश्रूंनी भरलेले नेत्र बाहेर पडले आणि चाणूर गतप्राण झाला.
श्रीकृष्णाच्या विजयावर सर्व गोप समाज हर्षोल्हासित झाला. चानुरानंतर कृष्ण तोषलशी मल्लयुद्ध करू लागला. दुसरीकडे बलराम मुष्टिकाशी युद्ध करीत होता. दोघेही अत्यंत द्वेषाने युद्ध करीत होते. तेव्हा श्रीकृष्णाने पर्वत शिखराची उपमा असलेल्या तोषलचे पाय धरून त्याला विद्युत वेगाने 100 वेळा गोलाकार फिरवून पृथ्वीवर आपटले. तोषलच्या मुखातून रक्त वाहू लागले. बलराम मुष्टिकाशी युद्ध करत असताना त्याने एक जोरदार ठोसा मुष्टिकाच्या डोक्यावर मारून त्याच्या डोक्यावरचे तुकडे तुकडे केले आणि मुष्टिक धाडकन जमिनीवर कोसळला. चाणूर, मुष्टिक, तोषलांचा वध झालेला पाहून संपूर्ण गोप समाज भयभीत झाला. तीन तीन मल्लांच्या भयंकर आणि बीभत्स वधाने संपूर्ण रंगभूमीवर प्रेतकळा आली. वातावरण भीतीदायक झाले. असे दृश्य यापूर्वी कधीही पाहावयास मिळाले नव्हते. कृष्ण बलरामाचे रौद्र रूप पाहून बाकीचे सर्व मल्ल पळून गेले. आपल्या पुत्रांचा पराक्रम पाहून वसुदेवाचे डोळे भरून आले. देवकीच्या अंगाला कंप सुटला. भीतीने वरती खिडकीतून युद्ध पाहणाऱ्या स्त्रिया श्रीकृष्ण बलरामास पाहून मोहित झाल्या. दोघेजण जेवढे सुंदर तितकेच शूरवीरही होते. इतक्यात कंसाची दृष्टी कृष्णावर गेली आणि तो अत्यंत क्रुद्ध झाला. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला. त्याच्या डोळ्यात ठिणग्या दिसू लागल्या. क्रोधाने त्याचे ओठ थरथरू लागले. तो तेथेच नेमलेल्या सेवकास मोठ्याने म्हणाला, कृष्ण बलरामास इथून हाकलून द्या. या दुष्ट नंदासही लोखंडी साखळीने बांधून ठेवा. वृद्धास दिली जात नाही अशी शिक्षा या वसुदेवाला करून त्याला ठार मारा. सर्व गोपालांचे धन व धेनू हरण करून घ्या. कृष्णाच्या कंसाच्या आदेशाने संपूर्ण गोपसमाज भयभीत झाला. राजा नंद आणि वसुदेवाचा चेहरा क्लान झाला. देवकी घाबरून रडू लागली. हे सर्व दृश्य पाहून कृष्णाला अत्यंत क्रोध आला आणि तो वायुवेगाने कंसाच्या जवळ जाऊन पोहोचला. कृष्ण जवळ आला हे पाहता सिंहासनावर बसलेला कंस भीतीने व संतापाने वेडा झाला. तो सिंहासनावरून उतरून सुरक्षितपणासाठी मार्ग शोधू लागला, परंतु जिकडे तिकडे त्याला श्रीकृष्ण दिसू लागला. शेवटी श्रीकृष्णाने त्याचे केस आपल्या हातात धरून कोणीकडे पळून जातोस म्हणून त्याला प्रश्न केला.
कंस तोंडाने बडबड करीत केस सोडविण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु कृष्णाच्या हातातील शेंडी त्याच्याने सोडवेना. शेवटी कृष्णानेच वीराची अप्रतिष्ठा करणे बरोबर नव्हे असे जाणून त्याची शेंडी सोडून त्याला मोकळे केले आणि सहजतेने एक बुक्की त्याच्या छातीत मारली. त्याबरोबर कंस लांब जाऊन पडला, परंतु तो पुन्हा उठला व हातात तलवार घेऊन कृष्णाच्या अंगावर धावून आला. तेव्हा कृष्णाने त्याचा हात धरून तलवार काढून घेतली व त्याला म्हणाला, कंसा, ही तलवार तू आणून दिलीस हे फार चांगले केलेस. ही तुझीच तलवार आता तुझाच प्राण घेण्यास तयार होईल, पण या अशा स्थळी तुझा वध करणे अयोग्य म्हणून तुला आता रस्त्यावर ओढून नेतो आणि हजारो लोकांसमक्ष इहलोकातून कायमचा नाहीसा करतो, असे म्हणत कृष्णाने कंसाला रंगभूमीतून ओढीत नेऊन मोकळे सोडले. कंस मोकळा होताच पुन्हा कृष्णाच्या अंगावर धावून गेला. तेव्हा कृष्णाने आपल्या हातातील तलवार बलरामाच्या हातात दिली व आपण निशस्त्र झाला आणि कंसाचे दोन्ही हात धरून त्या दूर ढकलून दिले. याप्रमाणे 2-3 वेळा कंसाला ढकलल्यानंतर कृष्ण अचल उभा राहिला व त्याने कंसाला आपल्या शक्तीची पराकाष्ठा करण्याची मोकळीक दिली. कंस आपली पराकाष्ठा करून कृष्णाला खाली पाडण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु एखाद्या मुलाला खेळवावे त्याप्रमाणे कृष्ण त्याच्या प्रत्येक तोडीला तोड देऊन खेळवू लागला. तो युद्ध चमत्कार पाहण्यासाठी आकाशात देवांच्या विमानांची गर्दी झाली. बराच वेळ याप्रमाणे कृष्णाने कंसाला खेळवल्यावर त्याला खाली पाडले व त्याच्या छातीवर बसून त्याचा कंठनाळ कापून मस्तक दूर फेकून दिले. कंस मृत होताच सर्वांनी कृष्णाचा जय जयकार केला. श्रीकृष्णाने कंसा धरले असता त्यांचा बंधू सुनामा हा क्रोधाना धावून आला. तेव्हा बलरामाने त्याला लीलया गतप्राण केले. कंसासारखा दुष्ट, जुलमी व प्रजेला छळणारा राजा मृत्यू पावल्याबरोबर सर्व लोकांना साहजिकच मोठा आनंद झाला. स्वर्गात दुंदुभी वाजू लागल्या. यक्ष गंधर्व जयघोष करू लागले व सर्व देव आकाशातून कृष्णावर पुष्पवृष्टी करू लागले. जय श्री कृष्ण.